कोकणातील गणेशोत्सव म्हटला, गणपती बाप्पा म्हटले की ते येणार डोक्यावरून आणि निरोप घेणार विसर्जन ही डोक्यावरूनच. ही परंपरा. संस्कार हे शिकवावे लागत नाही, तर ते रुजवावे लागतात. आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांनी गणपती बाप्पा डोक्यावर घेतला विसर्जनाला किंवा आणण्याला की लहान मुलं त्याचं अनुकरण करतात. मुरुड जंजिरा मजगावमधील आगरी समाज प्रामुख्याने आजही गणपती बाप्पाचं आगमन आणि विसर्जन आणि निरोप त्यांना डोक्यावरूनच देतो. एका लाईनला लागलेले हे गणपती बाप्पा डोक्यावरून पाहिले की अक्षरशः आपण कुठल्या युगात आहोत, अजून किती पाठी आहोत याचं भानच राहत नाही. खऱ्या अर्थात ही परंपरा त्यांनी जपली. जरी आधुनिक रीती रिवाज येत असतील तरी पण बहुतांश लोकांनी आगरी समाजातील मजगावमधील आजही गणपती बाप्पा डोक्यावरून नेण्याची, निरोप देण्याची पद्धत ठेवलेली आहे. ही पद्धत पाहताना किंवा हा पूर्ण वेळच इतकी अविस्मरणीय असते की प्रत्येकाने पाहत राहावी अशीच. एकदा गणपती बाप्पा विसर्जन हे पाहावंच. कितीही छान असू दे, सुंदर असू दे, पण हा निरोपाचा प्रसंग आहे. कोकणी माणसाला गणपती बाप्पाला निरोप देताना डोळ्यात अश्रू येतातच. विसर्जन स्थानावर मनावर दगड ठेवूनच गणपती बाप्पाची शेवटची आरती केली जाते आणि त्याला निरोप दिला जातो. हा निरोप देताना प्रत्येक गणपती बाप्पाच्या भक्ताच्या मनात काय भावना असतील त्या शब्दात वर्णन करणं शक्यच नसतं. पण पुढच्या वर्षी लवकर या, या गजरातच गणपती बाप्पाला निरोप दिला जातो. ज्या गणपती बाप्पाची मनोभावे प्राणप्रतिष्ठापना केली, त्याची पूजा केली, त्याला निरोप देताना मन गलबलून येते. पर्यावरणाचं रक्षण व्हावं म्हणून शक्यतो मजगावमध्ये पर्यावरणपूरक गणपती बाप्पाच आणले जातात. प्रत्येक विसर्जन घाटावरचं हे रडवेलं चित्र तुम्हा मला पुन्हा एकदा पाहावं लागतंच.